नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं युट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात आता थोड्या वेळातच होणार आहे आणि मित्रांनो, जुन्नर मार्केट यार्डला आज कांद्याची आवक खूप कमी झालेली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमचे मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
चला बोला, चला विकास बोला, बाज बोला, चला. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकोणीस रुपये, किती रे? वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये. चांगले बाळासाहेब घ्या तुम्ही. सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये झेड मार्क. हे किती आहे? तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, केटी मार्क. हे किती? साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये. हा थोडंफार राहणार. अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार एम मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये झेड, साठ एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये एम मार्क. हे किती आहे? पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रामभाऊ साठ, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, चांगले थोडक्यावर राहिले थोडक्यावर. पासष्ट रुपये करे, सत्तर रुपये तीन वार रामभाऊ चव्हाण, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क.
तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये केटी मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये रामभाऊ एक्केचाळीस, पंचेचाळीस. चांगले आहे, थोडंफार निघणार ते. कर रे पन्नास रुपये तीनवार रामभाऊ चव्हाण. साठ एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये एम मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये झेड मार्क. ही किती आहे रे? खाली हो, खाली हो. नाही पोत. बोला रामभाऊ, बोला रामभाऊ, तुमचे कामच आहे बघा. सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये समर्थ मार्क. हे किती? साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये केटी मार्क. केटी मध्ये ही किती आहे? साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये. कप पिशवी ही कप थांब, ही कप, ही कप, ये कोणी का? ये कोणी? एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक पी मार्क. साठ पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये तीन वार पी मार्क.
सत्तर एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये. खालची का हे गुन्हे का पलटी कर. हे इकडे पुढं. पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये तीन वार. अं, समर्थ मध्ये कर. ठीक आहे. तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये केटी. तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये झेड. चला ओ बाळासाहेब, पाय उचला लवकर. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये एम मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये कर सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार एम मार्क. वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये केटी मार्क. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये झेड मार्क. तीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये व चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये झेड मार्क. पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये झेड मार्क. पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये एम मार्क. तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, किती? पन्नास रुपये झेड मार्क. पन्नास. तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये एम मार्क.